आत्ता मी दाखवलं त्याप्रमाणे अजून थोडेसे वडे घालायचे, कुस्करून घ्यायचे. कढी असेल तर कढी, नसेल तर ताक, हे सुद्धा यामध्ये खूप छान लागतं. हळद आपल्याला घालायची नसते म्हणून कढी हा पर्याय आहे. पण ओलसरपणा हवा आहे आणि तेल नको असेल घालायला जास्त तर ह्या पर्यायाने सुद्धा नागपुरी वडाभात तयार होतो. नर्मदे हर हर, अन्नपूर्णा प्रसन्न. आजच्या आपल्या भागामध्ये आपण नागपुरी वडाभात करणार आहोत. त्याकरता आपण डाळ सर्वात आधी भिजवून घ्यायची आहे. डाळ आधी एकदा धुवून घेऊया आणि मग त्यामध्ये व्यवस्थित पाणी ठेवायचं आहे आणि 2-3 तास तरी ती भिजली पाहिजे. यासाठी आपल्याला आधी तांदूळ धुवून घ्यायचे आहेत, भात शिजवून घ्यायचा आहे. तांदूळ धुतलेले आहेत, एकाला तिप्पट पाणी याप्रमाणे आपण भात तयार करून घेणार आहोत. भात शिजताना मी नेहमी मीठ घालून देते, त्याप्रमाणे मीठ घालून द्यायचं आहे आपल्याला. कुकर झालेला आहे, आता तो गार होईपर्यंत आपल्याला वडा भाताची इतर तयारी करून घ्यायची आहे. आता नागपुरी वडा भात बनवतोय, पण ज्या वेळेला गोळ्याचं सांबार मी तयार करते त्यावेळेला हाच मसाला त्यामध्ये घालते. फक्त जिरं आणि खोबरं आपल्याला भाजून घ्यायचंय. जिरं, थोडंसं मीठ. पूर्वीच्या बायका जिरं खोबरं हे खूप पदार्थामध्ये वापरत होत्या, अगदी आपली नेहमीची आमटी असली तरी सुद्धा. ह्या वड्यांमध्ये याचा आपण वापर करणार आहोत. कुकरचं झाकण आपण उघडून बघूया. हा जो तयार भात आहे तो आपल्याला आता निवत ठेवायचा आहे. याच्याकरता शिळा भात असेल तरी सुद्धा चालेल, गार भात असेल तर जास्त छान. त्यामुळे आपण तो परातीमध्ये वगैरे असा पसरून ठेवूया. ह्या भाताकरता पाणी कमी घालायची काही गरज नाही, आपण गरम असतानाच तो निवत ठेवायचा आहे, म्हणजे छान असा मोकळा होतो आपल्याला हवा तेवढा. आणि गार भात झाला की त्याच्यावर आपल्याला वडा भाताकरता जे आपण गोळे तयार करणार हरभऱ्याच्या डाळीचे, तर ते आपण यामध्ये घालून घेऊ शकतो. त्यामुळे हा भात आपण निवत ठेवलेला आहे. याप्रमाणे आपण भातामधले डिखळे मोडून ठेवायचे आहेत. भात आपण पसरून ठेवलेला आहे, डाळ सुद्धा भिजलेली आहे. त्याच्यामधलं आता आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे आणि चांगली भिजलेली आहे हे आपण आधी पाहून घ्यायचं आहे. कुठे डाळ अशी राहता कामा नये. मीठ घालायचं आहे आपण यात, तसंच हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, हिंग, हळद. आपण हे आता मिक्सरमधून काढून घेणार आहोत. शक्य तेवढं आपल्याला हे कोरडं असं काढायचं आहे. जर तुम्हाला पाणी घालायचं असेल आणि थोडंसं सरसरीत झालं तर त्यामध्ये आपण डाळीचं पीठ सुद्धा मिसळू शकतो. आता आपण इथे चणा डाळ घेतलेली आहे, त्याच्याऐवजी पूर्ण मटकी सुद्धा यामध्ये घालतात, तूर डाळ घालतात. आपल्याला हवं असेल तर तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. यामध्ये धने जिरेचीही पूड घालू शकतो आपण. यासाठी आपण मुबलक कोथिंबीर वापरलेली आहे. आपण तेल तापत ठेवूया आणि याचे गोळे करून घेऊया. हे भाजलेलं जिरं खोबरं घालून द्यायचं आहे. चवीत बदल म्हणून तुम्ही यामध्ये लिंबू पण पिळू शकता. आवडतील त्या आकारामध्ये आपण वडे करून घ्यायचे आहेत. गोल हवे असेल तर गोल करायचे, चपटे करायचे, आपल्या आवडीवर आहे ते. आणि आता हे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. खमंग असे आपले वडे तळून घ्यायचे आहेत. हे गोळे आपले तळून झालेले आहेत, मस्त चवीचे आणि सुंदर रंगाचे सुद्धा. हे जे तळलेलं तेल आहे त्यामध्ये सुक्या मिरच्या गरज असेल, तुम्हाला आवडत असतील तर त्या तळून घ्यायच्या. भाताकरता आपल्याला हळद घालायची नाहीये. आता याच्यामध्येच आपल्याला मिरच्या घालून द्यायच्या आहेत आणि त्या तळून झाल्या की तेच तेल आपल्याला भाताकरता वापरायचं आहे. आपण मिरच्या या काढून घेतलेल्या आहेत, नाहीतर जास्त काळ्या झाल्या असत्या. हे कढत असलेलं तेल आपण याच्यावर घालून देणार आहोत. प्रत्येकाने घेताना असं तेल घालून घ्यायचं आहे आपल्या आवडीप्रमाणे. आणि त्यावर आता हे जे आपले वडे आहेत ते चुरून घ्यायचे आहेत. हा आपला भात आता तयार आहे. त्याच्यावर आपल्याला वडे असे छान कुस्करून घ्यायचे आहेत. हे जे कडकडीत तेल आहे ते आपल्याला आता भातावर घालून घ्यायचं आहे. आता बरेच जण काय करतात की कढी करतात या भाताबरोबर. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही करू शकता. आता यावर आपल्याला हळद काही घालायची नाही आहे म्हणून चांगल्यापैकी असं एकजीव कुस्करून घ्यायचं आहे आणि याप्रमाणे आपला नागपुरी वडाभात तयार आहे. चला तर मग, ही जर रेसिपी आवडली तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. हा आपला व्हिडिओ मित्रमैत्रिणींमध्ये शेअरसुद्धा करू शकता. धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.